उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा कोण आला माननीय उद्धवजीना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले श्री राज ठाकरे यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात ते बहुधा ते सादरीकरण राज ठाकरे यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच राज ठाकरे यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली मोर्चाची घोषणा केली ती सहा तारखेला त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती कारण आम्ही आतमध्ये होतो आमच्या बैठका आटून मी बाहेर पडल्यावर उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला त्यांनी असं त्यांची अशी भूमिका आहे की आपण शिवसे म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी सात तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता सहा तारखेची घोषणा केली मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषकांना त्याचा आनंद होईल आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली मी म्हटलं ठीक आहे मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे आपण सगळी मराठी माणसं मराठी भाषेच्या सकत, वरील सक्तीविरुद्ध एकत्र आहोत ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे पण आपण सात तारखेला जर सात तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे सहा तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीत जाईल कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात तर आपण म्हणून आपण सात तारखेला घेतला आहे एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात एकतर आपण त्यांच्याशी चर्चा करू सात तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये किंवा ही तारीख आपण पाच तारखेला करावी ही सहा तारखेची आहे त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली त्यांना विनंती केली की के असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला त्यांचा फोन आला परत चर्चा करून त्यांच्या सहकार्याची आणि म्हटले आपण पाच तारखेला हा जो मोर्चा आहे सहा तारखेचा अंतर तो आम्ही पाच तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी येऊ हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल एकच अजेंडा मराठी भाषा कोणताही झेंडा नाही आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषेत म्हणून सहभागी आणि त्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली त्याच्यामुळे सात तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि सहा तारखेला जे माननीय राज ठाकरे यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता पाच तारखेला निघेल आता फक्त पाच तारखेला जी वेळ ठरवलेली आहे वे सकाळी दहा ती दहाची वेळ सोयीची नाही आहे आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू आता त्यांनी पूर्वीच्या त्यांच्या कार्यक्रमानुसार काही गोष्टी जाहीर केल्या आहेत त्याच्या सकाळी दहा ही, ही वेळ कोणालाही सोयीची नाही मोर्चासाठी लोकं लांबून येतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चात लोक सहभागी होतील त्यांना सोयीचं व्हावं म्हणून वेळेच्या बाबतीत काही बदल केले जातील त्या संदर्भात मी आज बोलीन माननीय राजसाहेबांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी आणि वेळ आपण थोडी पुढे करू आणि जागेचं नियोजन सुद्धा करू आम्ही असं ठरवलेलं आहे हे आधीही सांगितलेलं आहे की मुंबईवर आणि महाराष्ट्रावर ज्या प्रकारे मराठी भाषा आणि मराठी माणसावर आक्रमण आणि अतिक्रमण सुरू आहे त्या संदर्भातल्या कोणत्याही भूमिका घेताना आम्ही शंभर वेळा विचार करू की मराठी माणसामध्ये मा कोणत्याही प्रकारची फूट नाही संघर्ष नाही निदान या प्रश्नावरती आम्ही एकत्र आहोत आणि राहू